पालगड मधील जिल्हा परिषद शाळेच्या निकृष्ट कामाबाबत पालकांचा संताप. साने गुरुजींचे गाव असणाऱ्या पालगड येथील ज्या शाळेत साने गुरुजी शिकले ती जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 चे 27 लाख रुपये खर्चून काम करण्यात येत आहे. परंतु हे काम निकृष्ट दर्जाचे असून काम अपूर्ण असल्याने शाळा गळती झाली आहे. एवढा पैसा खर्चून जर शाळा व्यवस्थित नसेल तर विद्यार्थ्यांना बसवायचे कुठे, असा प्रश्न पालकांनी उपस्थित केला आहे. या शाळेची पाहणी पालक, सरपंच, ग्रामस्थांनी देखील केली. यामुळे शाळेच्या पहिल्या दिवशी नवगतांचे स्वागत कोठे करणार, पावसात का, असा प्रश्न देखील पालकांनी विचारला आहे. पहिल्या दिवशी विद्यार्थी वर्गात व्यवस्थित बसू शकत नसल्याने पालकांमधील तीव्र संताप व्यक्त होत आहे. आता मुलांनी पूज्य साने गुरुजी इंग्लिश मीडियमच्या शाळेत एका वर्गामध्ये इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना बसवले आहे. एवढा पैसा खर्च करून जर इमारत व्यवस्थित नसेल तर काय उपयोग, असा प्रश्न ग्रामस्थांमध्ये उपस्थित झाला आहे. साने गुरुजींच्या शाळेची जर ही अवस्था असेल तर इतर शाळेंचा विचार न केलेला बरा. कोकण मराठी 24 तास, समीर पिंपळकर, पालगड.
आज 16 जून, जिल्हा परिषद शाळा पालगड नंबर 1मध्ये आज शाळेचा पहिला दिवस. पण अशी अवस्था आहे शाळेची की मुलांना बसायला जागा नाही आहे. शाळेचं काम चालू आहे मार्चपासून, आज 16 जून झाले, आज 3 महिने झाले शाळेचं काम चालू आहे. पण अतिशय निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळे आम्ही मुलांना शाळेमध्ये बसवलेलं नाही आहे. आणि ह्या सर्व कामाला गटशिक्षण अधिकारी, इंजिनियर आणि कॉन्ट्रॅक्टर हे सर्व जबाबदार आहेत. या कामाची पूर्णपणे सखोल चौकशी व्हावी यासाठी आम्ही वरच्या लेवलपर्यंत प्रयत्न करणार आहोत आणि जोपर्यंत हे काम पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही मुलांना शाळेत बसवणार नाही.
नमस्कार. आज 16 जून, शाळेचा आज मुलांचा शाळेचा पहिला दिवस. खरोखर खूप वाईट वाटतं की आज पालगड, साने गुरुजींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पालगडमध्ये ही इमारत नवीन पुनर्नियोजित करण्यासाठी 27-28 लाखाचा काहीतरी निधी मंजूर झाला होता. परंतु इथल्या या कामाचे ठेकेदार, इंजिनियर, गटशिक्षण अधिकारी यांच्या दुर्लक्षतेमुळे या संपूर्ण कामाची पाहणी केली असता काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालंय असं निदर्शनास आले आहे. तरी या ठिकाणी हे काम अपूर्ण असल्यामुळे आज शाळेची मुलं पहिल्या दिवशी शाळेमध्ये बसू शकत नाही आहेत. त्यामुळे लवकरात लवकर या जे अधिकारी असतील किंवा कॉन्ट्रॅक्टर असेल किंवा जे प्रतिनिधी असतील त्यांच्यावरती कारवाई होऊन या कामाची सखोल चौकशी झाल्याशिवाय किंवा या कामावरती हे काम पूर्ण पुनर्नियोजित झाल्याशिवाय या इमारतीमध्ये पालक म्हणून आम्ही आज इथे मुलांना न बसवण्याचा निर्णय घेतलेला आहे. धन्यवाद.
आज आपण येथे साने गुरुजींच्या शिक्षण झालं त्या शाळेमध्ये उभे आहोत. या शाळेला दुरुस्तीसाठी किंवा नूतनीकरणासाठी पैसे भरपूर आले तेव्हा आम्हाला खूप आनंद वाटला. पण त्याच्यानंतर प्रत्यक्ष कामाला त्यांनी सुरुवात केली आणि काम जूनच्या आत पूर्ण होईल असं सांगितलं, पण आजपर्यंत कुठल्याही प्रकारे काम सुरू झालेलं नाही आहे, चांगल्या प्रकारे पूर्ण झालेलं नाही आहे. त्यामुळे आजच्या दिवशी येथील विद्यार्थ्यांना शाळेत बसता आलेले नाही आहे, त्यांची बाहेर कुठेतरी सोय करायला लागलेली आहे आणि याची सर्वस्वी जबाबदारी त्या कॉन्ट्रॅक्टरकडे आहे. वेळोवेळी ग्रामस्थांनी हे काम चालू असताना निकृष्ट दर्जाचं होत आहे असं निदर्शनास अनेक अधिकाऱ्यांच्या आणलं, पण त्यांनी इथे भेट दिलेली नाही आहे. तरी या कामाची चौकशी व्हावी आणि या साने गुरुजींची शाळा आहे ती चांगल्या प्रकारे परत चांगल्या प्रकारे बांधून मिळावी असंच ग्रामस्थांचं मत आहे.
नमस्कार, मी पालगडचं ग्रामस्थ म्हणून मी आज पालगडच्या शाळेला भेट दिली. तर त्या आपण सर्व ग्रामस्थांनी आज काल आम्ही आंदोलन करून काल ह्या शाळेचं काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे असं सर्व ग्रामस्थांच्या लक्षात आलं आणि सर्व ग्रामस्थ आक्रमक झालेले असताना इंजिनियरनी त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं आणि ह्या दुर्लक्ष कारणाने आज शाळा पूर्ण नादुरुस्त अशी काम झालेलं आहे. तर या कामाचे टेंडर ज्याच्याकडं होतं ते काम चांगल्या पद्धतीने झालेलं नाही आणि हे काम चांगल्या पद्धतीने न झाल्याकारणाने आज पहिला दिवस शाळेचा आणि आज विद्यार्थी आपले इथे बसवलेले नाहीत ग्रामस्थांनी, तर हे असं काम त्याचं झालेलं आहे.